नमस्कार. किंवा रेल्वे अपघात, पाण्यात बुडून मृत्यू, जंतुनाशके हाताळताना किंवा अन्य कारणामुळे विषबाधा, विजेचा धक्का बसल्यामुळे झालेला अपघात, वीज पडून मृत्यू, खून, उंचावरून पडून झालेला अपघात, सर्पदंश, विंचूदंश, नक्षलवाद्याकडून झालेल्या हत्या, हिंस्त्र जनावरांनी खाल्ल्यामुळे किंवा चावल्यामुळे जखमी होणे किंवा मृत्यू, दंगल आणि अन्य कोणत्याही अपघाताचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. लाभ कधी मिळणार नाही? नैसर्गिक मृत्यू, विमा कालावधीपूर्वीचे अपंगत्व, आत्महत्येचा प्रयत्न, आत्महत्या किंवा जाणीवपूर्वक स्वतःला जखमी करून घेणे, गुन्ह्याच्या उद्देशाने कायद्याचे उल्लंघन करताना झालेला अपघात, अंमली पदार्थाच्या अंमलाखाली असताना झालेला अपघात, भ्रमिष्टपणा, बाळंतपणातील मृत्यू, शरीरांतर्गत रक्तस्राव, मोटार शर्यतीतील अपघात, युद्ध, सैन्यातील नोकरी, जवळच्या लाभधारकाकडून खून या बाबींचा या विमा संरक्षणामध्ये समावेश नाही. तसेच या योजनेची आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहे याची माहिती आमच्या AGROWORLDच्या यूट्यूबला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. योजनेसाठी अर्ज करण्याची पद्धत. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार शेतकऱ्याला सर्वात प्रथम आपल्या नजीकच्या जिल्हा कार्यालयात, कृषी अधिकारी कार्यालयात जाऊन सदर योजनेचा अर्ज करावा लागेल आणि अर्जात विचारलेली माहिती सर्व माहिती भरून सोबत योग्य ती कागदपत्रे जोडून अर्ज करावा लागेल. अशा प्रकारची माहिती योजनेअंतर्गत अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. तसेच यासारख्या योजनांच्या अधिक माहितीसाठी आमच्या AGROWORLDच्या यूट्यूबला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.